जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी माऊली या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत एवं अभिनंदन आहे. स्वामी माझ्या घरी आले. खूप खुशीचा दिवस होता त्या दिवशी, जेव्हा स्वामी माझ्या घरी आले. त्या स्वामींना यायच्या पाठीमागे म्हणजे हे सांगा की मी वाट पाहून पाहून बिलकुल थकून गेले होते. मी यूट्यूबवरती सगळ्यांचे अनुभव पाहायचे, सगळ्यांना प्रचिती आलेल्या आहे, स्वामी सगळ्यांच्या घरी आहे, तर स्वामी माझ्या घरी का नाही आहे? आणि स्वामी जे माझे गुरु झाले ना, ते पण मला केव्हा कळलं, जेव्हा मी पुण्याला गेले होते. पुण्याला गेले होते तर आम्ही फिरायला गेलो होतो. तर तेव्हा मी असेच गाडीमध्ये बसल्या बसल्या म्हटलं, हे दगडूशेठ, हे गणपती राया, मी सगळ्या दूर माझे गुरु ढूंढते, पण मला काही गुरु मिळत नाही. मी कुठे जाऊ, कुठे ढूंढू, मला कोणीच मिळत नाही. मला म्हणजे असं मनामध्ये अनुभूतीच नाही येते की माझे हे गुरु आहे, बिलकुल अनुभूती नाही येते. पण मला माझे गुरु आहे, पण कोण आहे हे मला हवं आहे. कारण की गुरुबिना ज्ञान नाही, गुरुबिना मोक्ष नाही. मला पण तर मोक्ष मिळेल, सगळ्यांना मिळत आहे, सगळ्यांना सगळ्या इच्छा पूर्ण होतात, सगळ्यांना सगळ्या प्रचिती येतात, पण मला का नाही, मला का नाही गुरु मिळत आहे? काय कारण आहे मला असं? मी असं काय केलं जे मला गुरु नाही मिळत आहे? मी खूप याच्यामध्ये गेले होते आणि तिथे गेले तर आपण दर्शन करायला जातो दगडूशेठ गणपतीला. मी तिथे गेले तर मी तिथे जेव्हा गेले आतमध्ये आपण लाईनीमध्ये लागतो, सगळ्यांनी पाहिलेले आपण लोक महाराष्ट्राचे. मी महाराष्ट्राची नाही आहे, मी तिथे गेले होते. मी महाराष्ट्राची असूनसुद्धा मी राजस्थानला असते. मी दर्शन करायला गेले होते. तर मी त्यांना म्हटलं होतं की माझे गुरु हवे. हा व्हिडिओ आपण नक्की पहा, पूर्ण पहा. स्वामी माझ्या घरी कसे आले. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. होऊ शकतं माझ्या बोलण्यामध्ये ते नसेल तथ्य जे हवं आहे. मी नवीन सुरुवात केलेली आहे म्हणून क्षमा प्रार्थी आहे. मराठी मला येत नाही. तर आम्ही दगडूशेठकडे गेलो तर मी जसंच आतमध्ये घुसले ना, तर आश्चर्याची गोष्ट आहे की मी स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये उभे होते. कारण की मी त्यांना सांगितलं होतं की मला माझे गुरु हवे, पण म्हणतात ना मनुष्य स्वभाव कळलं नाही. जाऊन तिथे उभे राहिले, त्यांना नमस्कार केला, त्यांना जी प्रार्थना करायची होती ती करून दिली. तिथं निघून दगडूशेठचे दर्शन केले, घरी येऊन गेलो. विसरून गेलो की आपण दगडूशेठांना सांगितलं होतं की मला गुरु हवे.
थोड्या दिवसांनी म्हणतात ना, जेव्हा खूप संकट घेरून येतात, जेव्हा खूप त्रास व्हायला लागतोय, तेव्हा आठवतं की अरे आपल्याला गुरु हवे होते, आता गुरु कुठे? मग लक्षात आलं की दगडूशेठ गणपती रायांनी तर आपल्याला गुरु दाखवले होते, आपणच नाही त्यांना हे केलं, मानलंच नाही आपण काही, आपण समजलोच नाही. तर मग आता काय करायचं? तेव्हा राजस्थानमध्ये स्वामींची मूर्ती वगैरे अशी मिळत नाही. मग मी ह्यांना म्हटलं, अहो आपल्याला तर गुरु दाखवले होते पण आपल्याला कळलंच नाही, तर मला आता स्वामी हवे. हे म्हणे मी इथे कुठं ना आणून देऊ स्वामी तुला. तर म्हटलं हे होऊ शकतं की आपण मोबाईलवरनं स्वामींची एक हे काढतो आणि त्याचा आपण फोटो फ्रेम करून घेऊया, त्याची फ्रेम बनवून आपण पूजा सुरू करतो. हे म्हणाले ठीक आहे, तुझी इच्छा आहे, तू हे सुरू कर. मी फोटो फ्रेम बनवून आपल्या तिथे ठेवला सुद्धा देवघरामध्ये. पण मनामध्ये एक जी इच्छा होती ना की मला स्वामी हवे म्हणजे हवे, कसे ज्यांच्यामध्ये बिलकुल त्यांची सूरत, त्यांची मूरत, त्यांच्या डोळ्यामध्ये बिलकुल सगळं काही मला दिसायला लागेल, अशी स्वामींची मूर्ती मला हवी आहे, मला हवी आहे, मला हवी आहे. बस हेच डोक्यामध्ये होतं. मी स्वामी मंत्र आता कुठं घेऊ, मी गुरुमंत्र कुठं घेऊ, मी कुठे जाऊ? मी ज्यांना पण फोन करून विचारलं त्यांनी सांगितलं की तुम्हाला इथे येऊन गुरुमंत्र घ्यावा लागेल आणि मी काही तिथे जाऊ नव्हती शकत. मग मी ह्यांना म्हटलं, देव सगळ्यांना सगळं माहिती आहे, देवाला माहिती आहे, सगळ्यांना सगळं माहिती आहे, देवाला माहिती आहे, तर मी पूजा इथं ना सुरू करीन आहे. स्वामी मंत्र मी म्हणणं सुरू करून दिलं. तर स्वामी मंत्र म्हणता म्हणता धीरे धीरे माझ्या जीवनामध्ये प्रचिती येणं सुरू होऊन गेलं. मी कुठे गुरुमंत्र घ्यायला गेले नाही, मी अजून कोणत्या मठाचे दर्शन केले नाही, मी अक्कलकोट इथे पण गेले नाही, पण ज्या प्रचित्या मला आल्या तर माझ्या मनामध्ये विश्वास जगला की खरंच स्वामी आहे. ती प्रचिती मला यायला लागली. पण या सगळ्या प्रचित्या येऊन सुद्धा एकच गोष्ट होती, मला स्वामींची मूर्ती हवी आहे, मला स्वामींची मूर्ती हवी आहे, या प्रगट दिवशी मला माझे स्वामी हवे. आता हे म्हणे तुला जशी हवी आहे तसं आपण कोणाकडनं मागवली तर तुझी इच्छा पूर्ण होणार नाही, तर आपण आता काय करायचं? म्हटलं ते मला माहीत नाही, ते तुम्ही काही नका करू, मी सगळं स्वामींना सांगते, स्वामी स्वतः माझ्या घरी येतील हा विश्वास मला आहे. हे म्हणे ठीक आहे. जी माझी बहीण, माझी मामे बहीण, एवढ्या वर्षापर्यंत लग्नाच्या आम्ही कमीत कमी पंधरा ते अठरा वर्षापर्यंत एक दुसऱ्याला भेटलो नव्हतं, एक दुसऱ्याला पाहिलं नव्हतं, इव्हन व्हिडिओ कॉलवरती आमच्या गोष्टी नाही झाल्या. तिचा अचानक फोन आला की मी तुझ्या इथे येते. म्हटलं ये ना. म्हणे माझ्या मुलीला तिथेच ॲडमिशन दिलवायचं. म्हटलं ठीक आहे. ती म्हणे नंतर श्री स्वामी समर्थ. म्हटलं श्री स्वामी समर्थ. म्हणे मी तुझ्याकरता काही घेऊन येईन. म्हटलं माझ्याकरता तू काय आणतीये? म्हणे मी येईन तेव्हा तुला दाखवेन.
ती आली आणि ती आली तर आपल्याबरोबर काय घेऊन आली? माझे श्री स्वामी समर्थ. खरंच आतून इतका भाव आला होता मला, हे कसं होऊन गेलं. आणि आश्चर्याची गोष्ट माहिती आहे, दोन हजार बावीस मध्ये तो प्रकट दिवस होता, त्या दिवशी श्री स्वामी माझ्या घरी आले. तो दिवस विसरता नाही. आणि ती जी मूर्ती आहे ना, ती इतकी कोरीव आहे, इतकी सुंदर आहे. तिच्या डोळ्यामध्ये जे भाव दिसतात असं वाटतं की त्यांच्याकडे पाहतच राहायचं. खरंच मी पावले श्री स्वामी यांना, मी पावले, मी पावलं या स्वामी समर्थांना मनापासनं भक्ती केली तर मला त्यांनी आशीर्वाद दिला. ते माझ्या घरी आले तो दिवस मी विसरू नाही शकत. भले मी तेवढी पूजा नाही करत, एवढी करू पण नाही शकत, पण तरी त्यांनी माझ्या जीवनामध्ये खूप प्रचिती दाखवली, खूप अनुभव दिले, इतके अनुभव दिले की आज माझ्या घरामध्ये अशा अशी काही परिस्थिती होत्या त्यांच्यामध्ये सुद्धा माझ्या घरामध्ये आज माझे दोन, एक नातू आणि एक मुलीची मुलगी, माझी नात या घरामध्ये खेळतात आहे. तो आशीर्वाद त्यांचाच आहे. ते आल्यानंतर हा आशीर्वाद मिळाला हे समजा, या ते माझ्याबरोबर होते तेव्हा आशीर्वाद मिळाला, जेव्हा पण ते होते माझ्याबरोबर मला हे आशीर्वाद मिळाले. तर खरंच श्री स्वामी समर्थ माझ्या घरी आले, जो उत्साह, जो मनामध्ये माझ्या आतून एक म्हणजे इतकी हे होऊन गेले होते की मला काही सुचत नव्हतं तेव्हा. ती आली आहे तर तिची तिला विचारू तुला काय खायचं, पाणी चहा सगळं विसरून गेले. तिने जेव्हा माझ्या हातामध्ये श्री स्वामी समर्थ यांची मूर्ती ठेवली, एवढ्या वर्षांनी आम्ही भेटलो सुद्धा आणि माझ्याकरता ती हे घेऊन आली श्री स्वामी समर्थांची मूर्ती. खरंच तो दिवस मी कधीच विसरणार नाही. आणि खरंच स्वामींची कृपा माझ्यावर झाली, जशी कृपा माझ्यावर झाली तुमच्यावरही हो. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझा नेक्स्ट व्हिडिओ आपण पाहू शकाल. मला खूप प्रचिती आलेला आहे. जर आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. काही चुकल्यास असेल क्षमा करा. श्री स्वामी समर्थ.